Brahmanwada Thadi police station अंतर्गत maharashtra व मध्य प्रदेशमध्ये येत असलेल्या चिंचकुंभ या गावाजवळील मोहाच्या दारूवर धडक कारवाई करण्यात आली. यामध्ये मोहाचा सडवा 2400 लिटर 12 ड्रम असा तेथील एकंदरीत 2,52,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी जप्त केला आहे.
विधानसभा निवडणुकीच्या अवैध वाहतुकीकडे तसंच अंमली पदार्थ तयार करण्याकडे पोलिसांनी आपली करडी नजर रोखलेली आहे. ब्राह्मणवाडा थडी पोलीस स्टेशन अंतर्गत maharashtra व मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेल्या चिंचकुंभ या गावाजवळील मोहाच्या दारूवर धडक कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये मोहाचा 2400 लिटर सडवा, 12 ड्रम तसंच एकूण 2,52,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. येथील मोहाचा सडवा नष्ट करण्यात आला आहे. ही कारवाई ग्रामीण अधीक्षक व ठाणेदार उल्हास राठोड, PSI Sahebrao Rajas, जमादार शेषराव कोकरे, अंमलदार राजू मरसकोल्हे, अनुप मानकर यांच्या देखरेखीखाली करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.